हायकोर्टाच्या आदेशानंतर राज्य सरकारनंही मुंबईतले कबुतरखाने झाकण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला. कबुतरखाने झाकणं म्हणजे तिथं आता सार्वजनिक ठिकाणी पक्ष्यांना आणि प्राण्यांना अन्न घालण्यासाठी मनाई आहे. या मुंबई महानगरपालिकेच्या नियमानुसार मुंबईतले कबुतरखाने त्यानंतर ताडपत्र्यांनी झाकण्यात आले. त्यातला एक महत्त्वाचा आणि सगळ्यात जुना kabutarkhana म्हणजे dadar चा kabutarkhana. इथला kabutarkhana बंद केल्यानंतर तिथल्या स्थानिक रहिवाशांनी हा kabutarkhana सुरू केला गेला पाहिजे, कबुतरांना अन्न पाणी मिळत नाही आणि त्यामुळे त्यांचे मृत्यू होत आहेत, यासाठीची तक्रार करायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांची सरकारकडे सुद्धा मागणी राहिली ते म्हणजे की हे कबुतरखाने सुरू केले गेले पाहिजेत. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये मंत्रालयाची बैठक घेतली होती. त्यात सुद्धा या dadar मधल्या जैन समुदायातल्या काही प्रतिनिधींनी जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हे गाऱ्हाणं घातलं. आक्रमक झालेल्या जैन समुदायानं केलेल्या या मागणीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा नियंत्रित पद्धतीनं कबुतरांना खाणं घालण्यासाठीची परवानगी दिली होती. मात्र जोपर्यंत हायकोर्टाचे आदेश येत नाहीत तोपर्यंत कबुतरखाने उघडता येणार नाहीत या बाबतीत सरकार देखील स्पष्ट होतं. असं असताना सुद्धा आज dadar मधल्या या कबुतरखान्याच्या इथं जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई महानगरपालिकेनं हा kabutarkhana झाकण्यासाठी जी ताडपत्री घातली होती ती या समुदायाकडनं काढण्यात आली. कबुतरांना जगण्याचा हक्क आहे आणि कबुतरांनाही अन्न पाणी मिळायला हवं यासाठी आक्रमक असलेल्या जैन समुदायाकडनं झालेल्या या आंदोलनाच्या वेळी एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे की याच कबुतरखान्याच्या समोर जैन समुदायाचं एक देरासर आहे. कबुतरखाने उघडण्यासाठी आक्रमक झालेल्या या समुदायाचं एक देरासर बरोबर या dadar कबुतरखान्याच्या समोरच आहे. कबुतरांच्यामुळे त्रास होत नाही, कबुतरांना खायला दिलं गेलं पाहिजे यासाठी आक्रमक झालेल्या या जैन समुदायाच्या या देरासरमध्ये मात्र जीवदयेच्या बरोबर उलट गोष्ट पाहायला मिळाली, ते म्हणजे की या देरासरलाच कबूतर आत येऊ नयेत यासाठी जाळी लावली होती.